नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजले आता लगभग चार सव्वा चार वाजलेले आहेत. आपल्याला जायचं आहे आज Malad ला. Malad ला ॲक्च्युली आशू आणि अजित यांना मुलगी झाले, तर त्यांचा म्हणजे त्या आज बारसा आहे, नाव वगैरे ठेवलं जाईल. आणि त्याच्यानंतर माझा birthday झाला मेमध्ये, आता सीडचं पण birthday होऊन गेला, तर कदाचित birthday सेलिब्रेशन पण असणार आहे. तर असं सगळं आज मित्रमंडळींसोबत वेळ असणार आहे. गावाला होतो बरेच दिवस, त्याच्यानंतर ऑफिसची कामं पेंडिंग होती, ती पण आता हळूहळू चालू आहेत. त्याच्यानंतर परत आपल्याला गावी जायचं आहे लावणीसाठी, बघूया कसं कसं होतं आहे. तर आत्ता तरी आपण चाललेलो आहे Malad ला. चार पन्नासची अंधेरी स्लो आहे, ती पकडायची आहे आणि तिने Malad ला उतरून मग जायचं आपल्याला भुजाले तलावाच्या इथे. तर चला मंडळी निघूया. अवनी बोल चला मंडळी, बाय बाय.
बाय.
हां हां चालते अवनी. हां चल अवनी बाय कर. <laughs> चलो
असं हाताने करायचं.
हां बाय बाय.
बाय.
चला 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 Malad Malad.
हाय हाय. फिरायला.
तर आपण पोहोचलो आहे नालासोपारा वेस्टच्या एस टी डेपोमध्ये. इथून ॲक्च्युली प्लॅटफॉर्म पण एकदम जवळच आहे.
Bye. Bye.
चला अवनी चला चला. झोप आले वाटतं अवनी, झोप आले.
नो नो बोल नो.
ये Malad मध्ये पोचलो फायनली. तर आता इथून रिक्षा मारून थेट जाऊया तलावावर, भुजाले तलाव. अवनी कुठे आलीस? कुठे आलीस? आलीस हां बेबीला बघायला.
बेबीला बघायला जातोय.
हां चला. पावसाने आज एकदम आराम घेतलाय, गरमी वाढलंय परत. तर हे बघता हे आहे भुजाले तलाव Malad चं. ॲक्च्युली गणेश चतुर्थीला इकडे गणेश विसर्जन वगैरे होतं. तर ॲक्च्युली आता काहीतरी काम वगैरे सुरू आहे, आतमध्ये एंट्री नाही आपल्याला, बाहेरूनच बघूया तोपर्यंत बाकीची सर्व मंडळी येते. फायनली आलेले आहेत सीड आणि अंकिता. बाकी विकास आणि विक्षावाहिनी कधी येतात देव जाणे. विक्षावाहिनी आली तर येईल, कारण त्यांचा पण बेबी छोटा आहे. हाय, आम्ही नालासोपाराहून वेळेत येतो.
बापरे, एक दिवस लवकर आला ते मोठा सांगा सांग.
हां मग
काय असतं लाजलं बाबा.
ए?
हे काय मॅचिंग मॅचिंग तिघांनी बघ.
मग चला अजित आवाज येतोय तिथून. ते लाईट पेटले ना, ते काय लाईट लाईट पेटले ना, तोच आहे.
याच्यात खिडकी कुठेतरी.
हां, बेबीचे पप्पा. वेल, बेबीची आई तिकडे बिझी आहे सध्या ओटी वगैरे भरण्यात, आणि बेबी तिकडे पण, बेबी पण बिझी आहे. नंतर सर्वांना दाखवू. By the way Sreeja, Sreeja नाव ठेवलेलं आहे. हां शाबाश.
पेढा नाही का? गोड खात नाही.
गोड कमी खात आहे. ठीक आहे, हे पुदिना आहे. हां तो पुदिना दे बाई. हे बघ अवनी, अवनी
हो नी बेबी बघ, बेबीला बघायला आली.
बेबीला घेतलं बघ मम्मीने.
आता आम्ही खाण्यामध्ये बिझी आहे.
हां झोपली.
श्रीजा
अवनीची रिॲक्शन बघा. बेबी आहे ना मा झोपली.
झोपली आहे.
अवनी झोपली बेबी.
तू घेते, तू घेते पागे पाग.
तू घेते बेबीला? पागे पागे. आ, अरे वा. चला इकडे पूजाची एंट्री झाले.
तो आला माझ्या मागून मागून. छोटू काय आहे ना बाबू?
ही विकासची बेबी.
ही खाणार.
ए ती पण रडते, ती पण रडते. दे दे
रडू आलं.
रडाल.
तो सांभाळा बाई, तुला त्या साठी घेऊन बस.
मध्ये नाही.
अय, तुला त्यासाठी घेऊन बस इथे तुम्हाला गडबड आहे.
ए, उठली.
तर तो तसा आहे हे, म्हणून तो बारका तसा आहे तो.
अच्छा, thank you thank you. <laughs> असू दे, जवळचीच आहेत मग. हो उठली बघ बेबी उठली. हां पूजाकडे गेल्यावर बेबी उठली.
पप्पांसारखी
मला आशूसारखी दिसते.
ते हाय कोणासारखे तरी ते अजून चेंजेस होतील बरेच.
गोल चेहरा आहे ना अजून भरपूर भरपूर
हां
हा पहिले माझ्यासारखा दिसत नंतर आता पप्पा सारखा.
नंतर.
आता सेम सेम झाला जरा.
आमच्या इकडे वरती सुकाईचं देऊळ आहे.
असं उडाला का?
निर्मळवाडीतून रस्ता गेलाय.
हिरोईन चला
चला चला
चला, जायचं फिरायला आपल्याला, चला.
जाऊ दे. पूजाने उठवले तरी तिला, मगापासून कोण उठवत नव्हता.
हा, किती ओरडत होतो आम्ही, है ना?
मग
कोण आहे?
कोण आहे बघून ठेवा, बघून ठेव.
कोण आहे?
टेन्शन बघ आम्हाला केवढं आहे.
हां पावभाजी खायला या, सोबत गुलाबजामुन पण आहे. एक्स्ट्रा मागवलेत अजितकडून, येत आहेत. अच्छा वैशू, जय पाटला देवी.
तीन मग तीन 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 दोन नाही, आता दोन नाही, तीन पाहिजे. विकास घेऊन आलाय.
आला परत? चला विकास परत आला. चला चल दादा, भेटू लवकर, भेटू.
आला ना तो वैताग. चलो bye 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 bye.
Bye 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 bye. Ashu कुठे गेली? बाय.
आशू आतमध्ये आतमध्ये पाच ते हा.
अच्छा ओके चालेल, चला बाय बाय बाय.
निरोप दे तू बायकोला, आम्ही चाललो म्हणून.
कुठे आहे?
येतो.
अजितच्या इथून आता आम्ही आलो आहे विकासच्या घरी. तर माझा birthday झाला थर्टी फर्स्ट मेला, सीडचा पण आत्ता झाला रिसेंटली. तर दोघांचं birthday सेलिब्रेशन आहे आणि विकासच्या घरी पण जरा म्हटलं भेटणं होईल. आणि कॅमेराशी बोलतोय. तुझं नाव काय? जायबी. तर हा पूजाचा छोटू. तर इकडे सर्वजण आले आहेत, त्यामुळे ॲक्च्युली गेलो थोडंसं बाहेर. हे हे घे पार्सल. सीड काय करते अवनी? अवनी आहे बस ये खुर्ची आहे.
Happy birthday
Happy birthday.
आणि आणि रिक्षा.
Happy birthday.
मम्मीचा birthday बा, मम्मीचा.
केक बघ, केक देते.
एकमेकांना भरूया, बाकी संपला विषय.
बाकी यांचं बघून घेतो मी.
हा बघून घेतील नाही का?
बस ऐकला आम्ही.
हा नाही
आणायचं आणि असं ऐकायचं.
कंजूस लोक ना.
तीन तीन
Thank you.
हा, पण तुम्ही तिघांनी खाऊन घ्या, नंतर मग आम्हाला भरवा. तुमची इच्छा झाली तर आम्हाला पण द्या मग. पण
चांगला आणलाय पण काहीतरी.
ओ तिला द्या पती, तिला द्या. अहो, अ, अभि.
नको काय
नको. अरे घे. नको.
काय? हा शेव खाणार. अवनी पण आली बघ. एक डिश घे अजून पाहिजे तर. आहे ना अजून?
बस झालं एवढं, बस. इकडे इकडे.
चला बाय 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 बाय. भेट लवकर लवकर भेटा. अशाच birthday ते दोन दोन महिन्याने केले तरी चालेल, पण करा पटापट पटापट. चला होय निघणार ना? बसूया बसूया म्हणजे निघूया. चला चला. रात्रीचे पावणे दहा वाजलेत आणि आता रिक्षा पकडलेली आहे आम्ही. आता इथून स्टेशन, आणि स्टेशनला आता ट्रेन नाही बघितली जातात, तर बघू शक्यतो नालासोपारा वगैरे डायरेक्ट भेटली तर बरं होईल, थोडी गर्दी कमी मिळेल. रात्रीच्या मंडळी सव्वा अकरा वाजलेत आणि फायनली घरी आलोय, मस्त फ्रेश झालो. ॲक्च्युली अजून पण आहे ना पाऊस सुरू आहे, पण गरमी काय कमी झालेली नाही मुंबईमधली. सकाळी थोडंसं गार वाटतं, पण असं प्रवास वगैरे कराल किंवा थोडं चालाल वगैरे ना तर मग लगेच गरमी होते. तर आज ॲक्च्युली Malad ला पण गेलेलो. Malad ला अजित आणि आशूला मुलगी झाली, श्रीजा नाव ठेवलं आहे. तर आज Name Ceremony होती आणि त्याच्यानंतर आपला birthday सेलिब्रेशन पण झाला. <laughs> सीड आणि माझं birthday सेलिब्रेशन होतं. आपलं पागलपंती ग्रुप आहे, तर कसं birthday सर्वांचा असतो तर सेलिब्रेशन एक होतंच, कंबाईन होतं किंवा सिंगल होतं. तर birthday सेलिब्रेशन झालं, त्याच्यानंतर थोडं चायनीज वगैरे मागवलेलं, ते खाल्लेलं आणि आता फायनली घरी आलो आहे. तर छान वाटतं म्हणजे जेव्हा मित्रमंडळी वगैरे भेटतात ना एकत्र, तो दिवस भारीच असतो. तर चला मंडळी, आता घरी आलो, उशीर पण झाला आहे, तर आतापुरतं तर इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हो मंडळी, जाता जाता एक अजून अनाऊन्समेंट की मी लवकरच आता उद्या परवामध्ये गावी चाललो आहे लावणीसाठी. तर परत एकदा गावच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यावेळेस आहे ना ताईसोबत असणार आहे, मोठी ताई, ती पण गावी येणार आहे. तर काहीतरी अशा वेगळ्या व्हिडिओ पाहायला मिळतील. अवनी आणि मयुरीला आता नाही नेते, पुढच्या ट्रिपमध्ये आपण सर्व फॅमिली जाणार आहे एकत्र. तर चला मंडळी, बाय बाय.